आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. shivsena भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी kalyan लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळची काही क्षणचित्रे आपण पाहणार आहोत.
kalyan लोकसभेसाठी shivsena भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करून महारॅली काढली आणि उमेदवारी अर्ज दाखल केला. या रॅलीला सुरुवात करण्यापूर्वी गणेश मंदिरात जाऊन खासदारांनी दर्शन घेतले. तर अर्ज भरण्यापूर्वी dombivli तील फडके रोडवर जोरदार शक्ती प्रदर्शन करून ढोल ताशांच्या गजरात महारॅली काढण्यात आली. या रॅलीत पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही उपस्थिती दर्शवली. आणि यावेळी पर्यावरण वाचवण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा आणि पाणी वाचवा हा सामाजिक संदेशही देण्यात आला. या विजयी संकल्प महारॅलीत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, नरेंद्र पवार, रवींद्र फाटक, भाजप जिल्हाध्यक्ष कुमार आयलानी, ulhasnagar च्या महापौर पंचम कलानी, shivsena शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, भुल्लर महाराज आणि हजारोच्या संख्येने शिवसैनिक आणि महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.